महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त बी एन मराठी या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त बी एन मराठी चॅनल.
संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज यांची जयंती नांदेड शहरात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. राष्ट्रीय चर्मकार महासंघ आयोजित संत शिरोमणी जगद्गुरू रविदासजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरात दिनांक बारा फेब्रुवारी रोजी भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात ही शोभायात्रा महात्मा फुले पुतळा I T I पासून ते शक्तीनगर नांदेड मार्गे काढण्यात आले. शोभायात्रेत लहान लहान मुलांनी वारकरी संप्रदायातील वेशभूषा परिधान करून यात्रेचे आकर्षण वाढवलं. I T I ते शक्तीनगर मुख्य मार्गावर जागोजागी अन्नदान वाटप करण्यात आले. या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने चर्मकार महिला बांधव सहभागी झाल्या होत्या. संत रविदास हे एक महान भक्ती संत, समाजसुधारक आणि कवी होते. त्यांनी जातीवाद आणि सामाजिक भेदभावाविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी दिलेला प्रेम, एकता आणि भक्तीचा संदेश आजही लोकांना प्रेरणा देतो, अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधव गायकवाड यांनी दिली.
प्रथमतः मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून देशातील तमाम जनतेला राष्ट्रीय संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या रविदासांनी या देशामध्ये समानता होण्याचं काम केलं आणि ती समानता स्वातंत्र्य बंधुतासाठी संत रविदासांनी खूप मोठं काम या देशात केलेलं आहे. त्यांच्या विचाराचा प्रसार प्रसार व्हावा आणि सर्व चर्मकार समाज समाज बांधवांची ती जबाबदारी आहे, म्हणून हा जयंतीचा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी जिल्हा जिल्ह्यांमध्ये राष्ट्रीय चर्मकार सम संघाच्या महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. रविदासांचे विचार फार मोठे आहेत. रविदासांचे विचार घराघरामध्ये पोहोचवणं ही प्रत्येक समाज बांधवाची हे जबाबदारी आहे. पुढं
आज काय संदेश सांगाल जयंती निमित्तानं लोकांना?
एवढंच सांगेल, रविदास महाराजांनी सांगितलं, सत्संगती मिल रही है माधो जैसे मधुप मकिरा. तुमचं संघटन असं असलं पाहिजे की मधमाशाच्या पोळ्यासारखं असलं पाहिजे. असं संघटन चर्मकार समाजाचं व्हावं, असंच या रविदास जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना सांगेल. आणि संत रविदासांचा दुसराही दोहा असा आहे की रविदासांनी या देशामध्ये हिंदू मुस्लिम एकतेवर फार मोठं काम केलेलं आहे, राष्ट्रीय एकात्मतेवर. ते करत असताना रविदास महाराज म्हणतात, मंदिर मस्जिद दोहू एक आहे, इनम अंतर नाही. रविदास राम रहमान का झगड़ो को नाही. रविदास हमरो राम जोही सोई है रहमान. काबा काशी जानो यही दो एक समान. मंदिर सो कुछ दीन नहीं, मस्जिद सो नहीं प्यार, दोनों में अल्लाह राम नहीं कहे रविदास चमार. असं म्हणून रविदासांनी या देशामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे फार मोठे दोहे लिहिलेले आहेत. कोणालाही ते माहीत नाहीत. हे सगळं आपल्या माध्यमातून लोकांना कळावं आणि याच्यानंतर राज्य कसं करावं. रविदासांनी सांगितलं, ऐसा चाहूं राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोटं बडो सब संबसे रविदास रहे प्रसन्न. असं राज्य निर्माण करावं. या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना हेच संदेश देऊ इच्छितो. मग ते राज्यकर्ते असोत की आपले समाज बांधव असोत की सर्वच समाज बांधव असो, असं राज्य निर्माण करावं की जिथं लहान मोठं स कोणीही नाही, सर्व समान असावं. रविदासांच्या वाणीत ते सांगितलेलं आहे की ऐसा चाहूं राज में जहाँ मिले सबन को अन्न, छोटं बडो सब संबसे रविदास रहे प्रसन्न. याच्याही पुढे जाऊन म्हणतात की बेगमपुरा शहर कोण नाही, गम नसलेलं शहर आपल्याला निर्माण करायचं आहे. म्हणून त्यासाठी राष्ट्रीय चर्मकार संघ सुद्धा प्रयत्न करेल.
प्रश्न होता, समाज कल्याण विभागाच्या मार्फत आपल्या चर्मकार अ, समाजासाठी अनेक योजना आहेत, पण आपल्या तळागाळातील तळातील लोकांपर्यंत, जनतेपर्यंत तुमच्या योजना पोहोचत नाही.
हो, बिलकुल.
यासाठी संघटनेच्या वतीने आपण काय पाऊल उचलणार आहात?
संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय चर्मकार महासंघ समाजाच्या विकासासाठी शैक सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक विकासासाठी विकासासाठी कटिबद्ध आहे. आदरणीय ते बबनरावजी घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली मागच्याच एक ऑक्टोबरला मुंबईमध्ये फार मोठा मोर्चा काढला. त्याच्यानंतर नागपूर विधान भवनावरती मोर्चा काढला आणि समाज कल्याणच्या ज्या योजना आहेत, जवळपास बऱ्याच योजना समाजाच्या पदरात पडलेल्या आहेत आणि जे काही महामंडळाच्या आमच्या त्रुटी आहेत त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत. पुन्हा दुसरं आम्हाला महाराजांच्या जयंतीच्या सुट्टीसुद्धा आताही आमचे आमदार बाबुराव अशोकरावजी माने आता सी एम साहेबांना भेटतील आणि जे काही प्रश्न आहेत ते सगळं सोडवण्याचं काम राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून.
आज जयंतीच्या निमित्तानं
आज मी सर्वच आज जगा जगभरामध्ये संत रोहिदास महाराजांची जयंती आज साजरी होत आहे. आज आमच्या नांदेड शहरामध्ये आज जयंतीचे आयोजक आमचे मोठे बंधू माधवदादा गायकवाड, संदीप भाऊ गोरे, आमचे शंकरदादा धडके आणि सर्वच समाजाचे मान्यवर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अति उत्साहामध्ये संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी होत आहे. मी सर्व समाज बांधवांना या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
राष्ट्र चर्मकार संघ बबनराव घोलप साहेबांच्या नेतृत्वाखाली नांदेडमध्ये मराठवाडा अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष आमचे माधवराव गायकवाड त्यांच्या नेतृत्वाखाली रोहिदास महाराज जयंती आमची साजरी झाली. तिथं इतवाऱ्यामध्ये खिचडी वाटप झाली कारागिरीवर दुकान मंडळाकडून आणि इथं सर्व लोकांचे एक चार ते पाच हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. जयंतीचा कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे. महात्मा फुले पुतळा, तिथून बस स्टँड ब्रिज, शिवाजी नगर, शिवाजी पुतळा, त्याच्यानंतर पण शक्ती लस्सी वाटली, कोणी पाणी वाटलं, असं जागोजाग वाटण्याचा कार्यक्रम चालू होता. हा, हे मन मन चंगा तो कटवटी में गंगा आमचे रोहिदास महाराज म्हणून गेलेले आहेत आणि त्या त्या मार्गावर आमच्या लोकांनी सगळ्यांनी चलावं हे आमची इच्छा आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय रविदास, जय भीम. श्री संत जगद्गुरू रविदासजी महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी आज रविदास जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या प्रदेश सचिव या नात्याने नांदेडमध्येच नाही तर महाराष्ट्रातील सर्व चर्मकार समाज बांधवांना माझ्याकडून आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्याकडून रविदास जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. आज नांदेड शहरामध्ये लक्षणीय जयंती साजरी करण्यात आली. त्यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. लहान मुलाबाळापासून ते वर ज्येष्ठ नागरिक बऱ्याच प्रमाणे उपस्थित होते. सकाळी साडेदहा वाजता I T I येथे जयंतीची सुरुवात झाली. तिथे खिचडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर जयंतीमध्ये बऱ्याच प्रमाणात वेगवेगळे देखावे दाख सादर करण्यात आले आणि त्याच्यानंतर बऱ्याच समाज बांधवांनी ठिकठिकाणी अल्पोपहाराचे आयोजन केले होते. महाप्रसाद, कुठे खिचडी, कुठे के फळांचं वाटप करण्यात आले. अशा प्रकारे आज नांदेडमध्ये न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम जयंतीचा झालेला आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीनं आज संत शिरोमणी रविदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. जयंतीची सुरुवात महात्मा फुले पुतळापासून तर शक्तीनगर या मा इथे येऊन विसर्जन करण्यात आले. इथं आरती करण्यात आली व महाप्रसादाचे कार्यक्रम करण्यात आले. जयंतीला सर्व समाज बांधवाला माझ्याकडून व राष्ट्रीय चर्मकार महासंघाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.